नमस्कार. आज अश्विन कृष्ण प्रतिपदा, शके 1937. सादर करत आहोत ठाणे वार्ता. ठळक घडामोडी. ठाणे पोलिसांनी डायघर येथील गोदामातून जप्त केला 120 कोटी रुपयांचा कडधान्याचा साठा. ध्वनी प्रदूषणाबाबत जागरूकता आणण्यासाठी फटाके वाजवण्याचा अभिनव उपक्रम आणि पालिकेतील गोल्डन गँगविषयी माहिती नाही, पोलीस आयुक्त परमवीर सिंग. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे, पण काही क्षणातच.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी. ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com. नमस्कार मंडळी, दर रविवारी पाहायला विसरू नका. नमस्कार मंडळी, आपल्या प्रश्नांचं थेट उत्तर.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
ठाणे पोलिसांनी डायघर येथील गोदामात साठवून ठेवलेला 12,000 मेट्रिक टन कडधान्याचा साठा जप्त केला असून या साठ्याची बाजारभावानुसार किंमत 120 कोटी रुपये आहे. गुन्हे शाखा घटक क्रमांक 1 चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे यांना एकता वजन काटा परिसरातील मागील बाजूस असलेल्या गोदामामध्ये बेकायदेशीरपणे डाळी आणि कडधान्याचा साठा करून ठेवला असल्याची माहिती मिळाली होती. त्यांनी ही माहिती आपले वरिष्ठ अधिकारी आणि शिधावाटप विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना दिली. त्यानंतर पोलीस आणि शिधावाटप अधिकाऱ्यांनी येथील गोदामांवर छापे टाकून कडधान्याचा मोठा साठा जप्त केला. या परिसरात 38 गोदामं असून या सर्व गोदामांची तपासणी केली जाणार आहे. ओल्ड मुंब्रा तळोजा रस्त्यावरील करम वेअरहाऊस या गोदामातून 9672 मेट्रिक टन तूर आणि कडधान्याचा साठा जप्त करण्यात आला असून या साठ्याची किंमत 90 कोटी 23 लाख आहे. मुंब्रा पनवेल रस्त्यावरील गर्ग वेअरहाऊसमधून 1442 मेट्रिक टन डाळ आणि कडधान्याचा साठा जप्त करण्यात आला असून त्याची बाजारभावानुसार किंमत 10 कोटी 9 लाख रुपये आहे. मुंब्रा पनवेल रस्त्यावरील श्री ओम वेअरहाऊसमधून 1014 मेट्रिक टन डाळ आणि कडधान्याचा साठा जप्त करण्यात आला असून याची बाजारभावानुसार किंमत 11 कोटी 73 लाख रुपये आहे.
पोलिसांनी या प्रकरणी जीवनावश्यक वस्तू कायदा 1995च्या 3 आणि 7 नुसार गुन्हे दाखल केले आहेत. हा साठा तूर, मूग, वाटाणा आणि मसूर डाळीचा असून तो परदेशातून आयात करण्यात आलाय. हा साठा पकडल्यानंतर पोलीस आयुक्त परमबीर सिंग, सहपोलीस आयुक्त व्ही. व्ही. लक्ष्मीनारायण तसंच वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी भेट देऊन पाहणी केली. हा साठा म्हणजे संघटित गुन्हेगारीचा प्रकार असून तो कोणी आणला, कुठून आणला याची चौकशी पोलीस करणार असल्याचं पोलीस आयुक्त परमबीर सिंग यांनी सांगितलं.
ये इन्वेस्टिगेशन के बाद कहा जा सकता है. इस स्टेज पे मैं इस बात पे कमेंट नहीं करना चाहूंगा कि इससे पहले कहां कहां भेजा गया और इनके गिरोह कहां तक फैले हुए हैं. अवश्य एक ऑर्गेनाइज्ड रैकेट है और पूरा अनर्थ करेंगे हम इन्वेस्टिगेशन के दौरान.
फटाक्यांच्या आवाजानं किती त्रास होऊ शकतो याची जाणीव करून देण्यासाठी महाराष्ट्र प्रदूषण मंडळ रायलादेवी परिसरात फटाके उडवणार आहे. उद्या सकाळी 11 वाजता रायलादेवी तलाव परिसरात फटाके वाजवण्यात येणार आहेत. फटाक्याच्या बाजारात अनेक प्रकारच्या आवाजाचे फटाके विकण्यात येतात. त्यांच्या आवाजाची पातळी नागरिकांना माहीत नसते. फटाके निर्मिती करणाऱ्या कंपन्या देखील याविषयी काही माहिती देत नाहीत. प्रदूषणाच्या बाबतीत नियम 2000 मध्ये वेळोवेळी सुधारणा करण्यात आल्या आहेत. त्याचं पालन या फटाके निर्मात्यांनी केलं आहे की नाही हे फटाके वाजवून बघितल्याशिवाय कळत नाही. त्यासाठीच सर्वसामान्य नागरिकांसमोर फटाके वाजवण्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलाय. यावेळी उपस्थित राहून ध्वनी प्रदूषणाची प्रचिती घ्यावी असं आवाहन ठाणे विभागीय प्रदूषण नियंत्रण अधिकाऱ्यांनी केलंय. मफतलालची शासन जमा केलेली 74 एकर जमीन पुन्हा लिक्विडेटरच्या ताब्यात देण्याचे आदेश मुंबई उच्च न्यायालयानं जिल्हाधिकाऱ्यांना दिले आहेत. 1989 मध्ये टाळं लागलेल्या मफतलाल कंपनीची जमीन विकून कामगारांची देणी देण्याचे आदेश न्यायालयानं गेल्या वर्षी दिले होते. मफतलाल कंपनीची 198 एकर जमीन असून बाजारभावानुसार तिची किंमत 3500 कोटी एवढी आहे. न्यायालयीन आदेशानुसार लिक्विडेटरनं जमिनीचा ताबा घेतला होता, पण मध्यंतरी जिल्हा प्रशासनानं 74 एकर जमीन शासन जमा केली होती. मफतलालच्या 65 एकर जमिनीवर झोपड्यांचं अतिक्रमण झालं असून ते अतिक्रमण हटवण्याऐवजी जिल्हाधिकाऱ्यांनी जमीन शासन जमा केल्यामुळं कामगारांनी पुन्हा न्यायालयात धाव घेतली होती. न्यायालयानं कामगारांच्या बाजूनं निकाल देत जिल्हाधिकारी कार्यालयाला फटकारलं आहे. शासन जमा केलेली जमीन 29 ऑक्टोबरपर्यंत परत करायची असून त्याचा अहवाल 30 ऑक्टोबरपर्यंत न्यायालयात सादर करण्याचे आदेश न्यायालयानं दिले आहेत.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
दुकानाच्या नूतनीकरणासाठी भव्य सेल, विविध प्रकारच्या साड्यांवर 50% सूट. लग्नासाठी लागणारे बनारसी शालू, Kanjeevaram, pure silk, handloom, Uppada silk, जरीच्या साड्या, याशिवाय डिझायनर एम्ब्रॉयडरी आणि प्रिंटेड साड्या.
नऊवार सिल्क आणि हँडलूम साड्या नीलकमल सारीजमध्ये आता अगदी अर्ध्या किमतीत. नीलकमल सारीज, देना बँकेसमोर, गोखले रोड, नौपाडा, ठाणे.
आपला परिसर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी ठाणे महापालिकेत सहकार्य करा. ओला सुका कचरा वेगवेगळा जमा करा आणि रोगराईपासून मुक्तता मिळवा.
ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com.
Doctor आणि रुग्णांचं पिढ्यानपिढ्यांचं जिव्हाळ्याचं नातं म्हणजेच डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल. आता अत्याधुनिक सोयी सुविधा आणि तंत्रज्ञानयुक्त वंध्यत्व निवारण केंद्रात IVF आणि टेस्ट ट्यूब बेबीचीही सुविधा. डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल, महर्षी कर्वेपथ, ठाणे. 65 वर्षांची निरंतर सेवा.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
व्यवसायात मोठं नुकसान झाल्यामुळं शहापूरमधील एका व्यावसायिकानं विषारी द्रव्य पिऊन आत्महत्या केल्याचा प्रकार उघडकीस आलाय. शहापूरमधील दिनेश पवार यांचा अग्निशमन उपकरणांचा व्यवसाय होता. विविध बँकांकडून घेतलेल्या कर्जामुळे गेले काही दिवस ते तणावाखाली होते. शहापूरमधील कळंब गावात राहत्या घरी विषारी पदार्थ पिऊन त्यांनी आत्महत्या केली असं पोलिसांकडून सांगण्यात आलं. आत्महत्या करण्यापूर्वी त्यांनी चिठ्ठी लिहिली असून या चिठ्ठीमध्ये आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल आपल्याला का उचलावं लागलं याविषयी त्यांनी माहिती दिली आहे. या चिठ्ठीमध्ये काही व्यक्तींच्या नावांचाही उल्लेख असल्याचं सांगितलं जातं. मुंब्र्यामध्ये हजारा अपार्टमेंटच्या तिसऱ्या माळ्यावरील गॅलरीचा काही भाग पडल्यामुळं 2 जण जखमी झाले आहेत. आज सकाळी हा प्रकार घडला. कौशातील सोमय्या हायस्कूलजवळ असलेल्या हजारा अपार्टमेंटच्या तिसऱ्या माळ्यावरील नदीम शेख यांच्या गॅलरीचा काही भाग पडल्यानं 2 जण जखमी झाले. सईदा शेख यांच्या डोक्याला मार लागला असून नोमन शेख या बालकाचा पाय फ्रॅक्चर झालाय. अग्निशमन दल आणि आपत्ती व्यवस्थापन पथकानं धाव घेऊन त्वरित मदत कार्य सुरू केलं. सूरज परमार आत्महत्या प्रकरणात नावं असलेल्या 4 नगरसेवकांचे अटकपूर्व जामीन अर्ज प्रलंबित ठेवल्यानं या नगरसेवकांवर अटकेची टांगती तलवार लटकत आहे. सूरज परमार यांनी आत्महत्या करण्यापूर्वी लिहिलेल्या चिठ्ठीत त्रास देणाऱ्या काही नगरसेवकांची नावं लिहिली होती, मात्र ही नावं नंतर खोडली होती. पोलिसांनी ही चिठ्ठी न्यायवैद्यक प्रयोगशाळेकडे तपासणीसाठी पाठवली होती. न्यायवैद्यक प्रयोगशाळेच्या अहवालात अपक्ष नगरसेवक सुधाकर चव्हाण, काँग्रेस नगरसेवक विक्रांत चव्हाण, राष्ट्रवादी काँग्रेसचे नगरसेवक नजीब मुल्ला आणि हणमंत जगदाळे यांची नावं आली होती. मात्र तपास बाकी असल्यामुळं पोलीस याविषयी काहीच बोलायला तयार नव्हते. तर दुसरीकडे या नगरसेवकांनी पोलिसांना अंधारात ठेवत ठाणे न्यायालयात अटकपूर्व जामिनासाठी अर्ज केला. न्यायमूर्ती व्ही. व्ही. बांबर्डे यांनी सुधाकर चव्हाण यांच्या अर्जावर उद्या तर इतर तिघांच्या अर्जावर 31 ऑक्टोबर रोजी सुनावणी ठेवली असून पोलिसांना आपलं म्हणणं सादर करण्याचे आदेश दिले आहेत.
न्यायालयानं अटकपूर्व जामिनासाठी केलेल्या अर्जावर कोणताही अंतरिम आदेश न दिल्यामुळं आणि पोलिसांनाही या चौघांना अटक करू नये अशा सूचना न दिल्यानं या नगरसेवकांवर अटकेची टांगती तलवार लटकत आहे. ठाणे पालिकेतील गोल्डन गँगविषयी आपल्याला काही कल्पना नाही, मात्र तपासात ज्यांची ज्यांची नावं येतील त्या सर्वांची चौकशी केली जाईल असं प्रतिपादन ठाण्याचे पोलीस आयुक्त परमबीर सिंग यांनी केलंय. ठाणे पोलिसांनी 120 कोटींच्या कडधान्यांचा साठा जप्त केल्यानंतर पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना परमबीर सिंग यांनी हे प्रतिपादन केलं. परमार प्रकरणात कोणाकोणाचा सहभाग आहे हा चौकशी अधिकाऱ्याच्या तपासाचा भाग असून दिलीप गोरे हे अनुभवी अधिकारी आहेत. स्वतः सहपोलीस आयुक्त व्ही लक्ष्मीनारायण यावर देखरेख ठेवून आहेत. पालिकेतील गोल्डन गँगविषयी आपल्याला कल्पना नाही, मात्र तपासामध्ये पुढे येणाऱ्या सर्वांची चौकशी केली जाईल असं पोलीस आयुक्त परमबीर सिंग यांनी सांगितलं.
इन्वेस्टिगेटिंग ऑफिसर का प्रेरोगेटिव है. इन्वेस्टिगेटिंग ऑफिसर हमारे एसीपी गोरे एक्सपीरियंस्ड ऑफिसर हैं, उन्होंने एंटी करप्शन केसेस पहले भी किए हैं और जिससे जो जो आवश्यक होगा उसको बुलाया जाएगा. मैं ऐसा नहीं बोल सकता अभी कि किसको बुलाया जाएगा, किसको नहीं बुलाया जाएगा. एंड जॉइंट सीपी साहब का भी हमारे सीबीआई का एंटी करप्शन का बहुत अच्छा एक्सपीरियंस है, सुपरवाइज जॉइंट कमिश्नर साहब खुद कर रहे हैं. नहीं, गोल्डन गैंग का मुझे ये जानकारी ज़्यादा नहीं है गोल्डन गैंग क्या है, लेकिन जो जो नाम तपास में आ रहे हैं या रिपोर्ट में आए हैं उनके विरुद्ध कार्रवाई अवश्य की जाएगी.
दुकानाच्या नूतनीकरणासाठी भव्य सेल, विविध प्रकारच्या साड्यांवर 50% सूट, लग्नासाठी लागणारे बनारसी शालू, कांजीवरम, प्युअर सिल्क, हँडलूम, उपाडा सिल्क, जरीच्या साड्या, याशिवाय डिझायनर एम्ब्रॉयडरी आणि प्रिंटेड साड्या, नऊवार सिल्क आणि हँडलूम साड्या नीलकमल सारीजमध्ये आता अगदी अर्ध्या किमतीत. नीलकमल सारीज, देना बँकेसमोर, गोखले रोड, नौपाडा, ठाणे.